छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आप आगे बढ़ो, उद्धव साहेब आप आगे बढ़ो.
जनसंवाद मेळाव्याला कोणतीही निवडणूक किंवा कोणतेही स्वार्थ नसताना देखील मोठ्या प्रमाणात एकत्र आलात. बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले कट्टर निष्ठावंत शिवसैनिक एवढ्या मोठ्या प्रमाणात आज एकत्र दिसले. ही गर्दी बघून निश्चित भविष्यात उरण विधानसभा मतदारसंघात आमदारपदाचे उमेदवार मनोहर सेठ भोईर व मावळ लोकसभा मतदारसंघात संजोग भिकू वाघेरे पाटील बहुमताने निवडून येतील. त्यामुळे या उमेदवारांना बहुमताने निवडून देण्यासाठी जात पात धर्म बाजूला ठेवून देश वाचविण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. सर्वांनी एकत्र या आणि गद्दारांना फेकून द्या, असे आवाहन उद्धव ठाकरे यांनी उरण येथे केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मावळ लोकसभा मतदारसंघातील पनवेल, खालापूर, उरण या तीन विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे कार्याध्यक्ष तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या झंझावती दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उरण तालुक्यात नवीन सेवा मैदान द्रोणागिरी नोड उरण येथे भव्य दिव्य अशा जनसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. जनसंवाद मेळाव्यातून उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख यांनी उपस्थित शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, शिवसेना नेते सचिन आईर, अनंत गीते, मावळ लोकसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार संजोग भिकू वाघेरे पाटील, शिवसेना नेत्या ज्योतिताई ठाकरे, शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख मनोहर सेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, माजी जिल्हा प्रमुख दिनेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस प्रशांत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा आमदार जयंत पाटील, काका पाटील, वंचित बहुजन आघाडीचे नेते राजाराम पाटील, शिवसेनेचे संपर्क प्रमुख दीपक भोईर, शिवसेना द्रोणागिरी शहर प्रमुख जगजीवन भोईर आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
अजिबात चालणार नाही, असं होऊ शकत नाही आणि होऊ देणार नाही.
आज आमच्या तुम्ही साध्या साध्या कार्यकर्त्याला जुन्या जुन्या केसेस, अरे कसल्या केसेस, काय बलात्काराच्या केसेस आहेत, दरोड्याच्या केसेस आहेत, आंदोलनाच्या केसेस काढता आणि त्याच्या मागे पोलीस कारवाई लावता. मी पोलिसांना सुद्धा सांगू इच्छितो की हे सगळं तुम्हाला माहिती आहे, आज सरकार असतं उद्या नसतं आणि यांचं सरकार तर नक्कीच नसणार आहे. सत्यमेव जयते. आणि पोलिसांना सुद्धा सांगतो, सदरक्षणाय खल निग्रहणाय, त्याला तुम्ही जागा. हे आजचे राज्यकर्ते उद्या नसणार, त्यांची खुर्ची सटकायला लागलेली आहे, हालायला लागलेली आहे. त्यांनी किती हवा आणू द्या, पण काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत जो एक मला आक्रोश दिसतोय तो बघितल्यानंतर यांनी किती आदळआपट केली तरी शंभर दोनशेच्या वरती जाऊ शकत नाही. आज लिहून ठेवा तुम्ही.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.